पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी माझ्या मित्रांसोबत आलो आहे कोंडीवरती मासे पकडायला. माझे मित्र पकडत आहेत. चला तुम्हाला दाखवतो, एका कलचीमध्ये भरलेले आहेत मासे. दाखव आर्यन. हे बघा मासे एवढे पकडले आहेत, अजून पकडत आहेत. ही बघा अशी बॉटल लावतात, त्याच्यामध्ये बघा किती आहेत. अजून लावत आहेत. तर हे बघा, आता मी बॉटली कशी लावतो ते दाखवतो. अशा बॉटलीला होल करायचा. हा बघा, हा गव्हाचं पीठ आहे. हा ह्याच्यात भरायचा. असं भरलं की आता दाखवतो मी पुढे. पाणी भरायचं थोडं, हलवायचं थोडा. चला, बघा आता लावत आहे.
बाईकला नको करू. अरे बायला काय तुझं व्हिडिओ मध्ये काय करायचं? अरे हलू नको पाणी मार खाशी होता येते. अरे बघ बाबू काय केला
सांगताय नको तरी.
ये लवकर लवकर ये, पटकन आपल्याला जायला मग. हे सोडलंच नाही ते.
झाला. इकडं पण दाखव. पाटणी चालू आहे बघा. सकाळी 7 वाजता गेलो तर आता आलो. सारे मासे कलर भरली पूर्ण.
हा, होऊन दे. वाटी आणा जा. जा सगळ्यांनी घ्या.
हे तुम्ही युट्यूब आले तुला माहिती आहे आमच्या माझ्या
किती जण होत? कधी गेला 7 वाजता.
हे पण होतो.
कसे वाटले घालते? काय ते ठाऊ.
तर आता आम्ही कोंडीवरनं मासे पकडून आता बोकरमाला फिरायला जाणार आहोत. आम्ही आत्या, मनू, मी, श्रेया दीदी, स्नेहा आणि बाबा आणि छोटी. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवतो तिकडे कसे झाडं बिडं आहेत.
हे बघ, उचललेच नाही ग लेकरू. बघ वायशीशी बांधली तर उचलत नाही. हो बेस चालेल. घे इकडे नारळ घे. नाही आता आता घरात ती बघ सुपारी.
तर चला आता सगळी जाऊया बोकरमाला फिरायला. बघा आजूबाजूला शेत आहे, सगळी चालत आहे, मधनं वाट आहे. हे बघा पाट्या आहेत कुणाच्या. तर चला जाऊया. हा आमच्या गावाचा ब्रिज आहे, ह्याच्यावरनं गाडी जातात. तर चला जाऊया. हा वरती डोंगर आहे. बघा छोटी पण आहे आमच्यासोबत बक्करमालावर जाण्यासाठी. तर आता आम्ही मंदिरात दर्शन करण्यासाठी आलो. हे बघा छोटी कशी बसली आहे इथे.
हे थांब, तू थांब, तू बोटावर.
ही समोर वाघेश्वरी माता आहे.
अरे तू तिकडं.
बघा किती छान मूर्ती आहे.
देवाचा आणि प्रश्न देवाचा बाबा आहे. तो सगळं चल. हा, हे जा बाबा, ते जा बाहेर, हे जा बाहेर. हा एक देव आहे, तो एक देव आहे. चल, तू का देवा आतमध्ये येत नाही?
हाय,
हाय.
आम्ही आता आले मंदिरात.
हाय.
सांग म्हणून.
त्या तिकडे आता.
चला बाय.
तर चला जाऊया, बघू काजू आंबे टोपं भेटतेत काय. तर चला आता इथनं जाऊया शेतातनं.
बोला.
हे बघा छोटी. चल म्हणू. ही बघा सस्ती लाटी गाठी खेळत आहे.
बघा.
ही बघा कशी डोक्यावरती बसली आहे.
आलू आहे.
तर आता आम्ही सगळेजण आलूवरती आलो आहोत.
मी पण पडली.
हा आलूचं झाड आहे.
आलू आहेत.
बघा.
हे बघा आलू.
हे बघा असं असतं आलू.
हा बघा एक, हा बघा.
मी बघतोय वरती अजून आहेत काय.
हा झाड आहे आलूचा.
तर चला आता पुढे जाऊया.
आम्ही आता चाललो आहोत.
चल नाना चल.
तर आम्ही आता बसलो आहोत.
हिला दाखव ना येणे.
हाय बोल हाय.
हे बघा हे सगळे आता बसलेत.
हाय बोल. बाबा चढले आहेत राजनाच्या झाडावरती, राजना काढतात.
बाबा वरती झाडावरती चढलेत राजना काढण्यासाठी. राजनाचं झाड आहे.
हे बघा तिकडे, तिकडे चढले आहेत राजना काढण्यासाठी. हे इथे बसले आहेत.
आम्ही इथं थोडं बसलोय, आराम करतोय.
आता राजना काढले आहेत.
हे बघा राजना.
हे बघा बाबा तर सगळी राजना खायत आहेत, खात
मम्मी इथनच, मम्मी इथनच.
हे बघा असे असतात राजना,
आहेत.
खूप गोड आहेत राजना, खूप गोड आहेत.
पिवले पिवले मस्तपैकी गोड लागतात.
तिकडे जाऊया.
तर चला आता पुढे जाऊया.
बक्कर मालावर धावत आहात सगळी. हे बघा बक्कर मालावर धावत आहोत. बघा इथनं जात आहोत.
चालत आहोत.
चढण आहे बक्करमाल्यावरती जाण्यासाठी.
मी इथं आलेली ना,
तर चला जाऊया वरती.
मी नव्हती आलेली, मी कुठेतरी होती.
इकडे गाव आहे आपला. हे बघा सगळं असं व्ह्यू दिसत. चालत आहे.
आता आम्ही चालत आहोत. बाय दिसतंय मस्त समुद्राचा. बघा. चल. तर करवंद
ए इकडे आहे, तिकडे.
कुटत आहेत.
तिकडे नाही करता का?
आहे ते.
हे आणलेलं आहे ना.
इकडे हा करवंदाचं झाड आहे.
जुने अंडी.
तर चला आता करवंद कुठे एवढे सारे कुठून झाले आहेत.
करवंद कुठे जायचे?
आत्या पण कुटत आहे, बाबा पण कुटत आहेत.
बघा.
नाना.
आंब्याने आलेस तू? हा, अजून कशाला आलेस?
करवंद, राजमा.
आहोत.
तर चला आता आम्ही पुढे जात आहोत.
हा बघा निसर्ग सगळा किती मस्त आहे. बाबा आणि छोटे.
बाबा आलू बघत आहेत.
तर आम्ही आता पुढे जात आहोत वरती.
तर चला जाऊया पुढे.
हे बघा.
आत्या आणि काय करते?
गंजात आलो आहोत. हे बघा आमचं गंज.
हा बघा, हा आमचा गंज आहे, हा समोर दिसतोय तो. तर चला आतमध्ये जाऊया.
आमचा गंज आहे, हे बघा.
बाबा गेलेत आतमध्ये. हे बघा, हे आंब्याचे झाड आहेत. खूप सारे आंबे आहेत, फणस आहे, चिकू आहे.
किती झाला आहे पण काय काहीच नाही. बरं, सायाचा हा न्यायला कुठे तुम्ही?
बघा, हे काजू आहे. बघा, हे कुठंच आहे.
छोटी फुटीत आहे काजू.
हे बघा, ही एवढी कर्द आणले आहेत आम्ही कुठून. हा आमचा काजू आहे. हा बघा, तर हे चढत आहे दब. बघा.
हे आमचा काजू आहे.
घरी जात आहोत. हे बघा, मी आता घरी जात आहोत सगळी.
तर चला आता घरी जाऊया. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.
खूप दमलो आहोत.
बाय.